आपल्यासोबत भाजपचे नेते आणि खासदार Bhagwat Karad आहेत. सर, महापालिकेचे उद्या मतदान होणार आहे, परंतु एक दुसराही बिगुल वाजला, जिल्हा परिषदच्या निवडणूक आता पार पडणार आहेत. भारतीय जनता पार्टीची तयारी कशी असणार आहे? पुन्हा युती होणार आहे की स्वतंत्र लढणार आहात?
सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अत्यंत जोरदारपणे आम्ही काम करत आहोत. संभाजीनगर महानगरपालिका जिंकण्यासाठी मागच्या 3 हप्त्यापासून सातत्यानं सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करतायत आणि आम्हाला खात्री आहे नक्कीच निर्विवाद बहुमत महानगरपालिकेमध्ये मिळेल, भारतीय जनता पार्टीस महापौर बनवेल.
एकंदरीत भारतीय जनता पार्टीनं जेव्हा जेव्हा महापौर कोण होणार हे विचारलं त्यावेळेस विकासाचा मुद्दा समोर केला की भारतीय जनता पार्टी विकास करू शकते. आता विषय शहराचा नाही, तर शहराबरोबर जिल्ह्याचा आहे, जिल्ह्याचा पण आहे. म्हणजे जिल्ह्यामध्ये पण भारतीय जनता पार्टीची सरकार पाहिजे, सत्ता पाहिजे, म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचाच व्हावा यासाठी भाजप स्वतंत्र लढणार आहे की युती करणार आहे?
जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा सुद्धा बिगुल वाजलेला आहे. 16 तारखेपासून फॉर्म भरायचे आहेत आणि 63 जिल्हा परिषद सदस्य आपणाला निवडून द्यायचे आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम ग्रामीण भागामध्ये खूप चांगलं आहे. संघटनात्मक आमचे 2 जिल्हे ग्रामीण भागामध्ये आहेत आणि सर्व ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. शेवटी आम्ही युती करायचा प्रयत्न करू शिवसेनेबरोबर. शिवसेना अर्थात बाळासाहेबांची शिवसेना, शिंदेसाहेबांची शिवसेना, पण महानगरपालिकेसारखं त्यांनीसुद्धा पूर्ण तयारीशी युतीला बसलं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शेवटपर्यंत घोळत ठेवलं आणि शेवटी युती नाही म्हणून त्यांनी जाहीर केलं. भारतीय जनता पार्टीतर्फे एक चांगला प्रस्ताव त्यांना आम्ही देऊ, चर्चा करू आणि लवकरात लवकर निर्णय अपेक्षित असा घ्यावा अशी त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे.
परंतु तयारी भारतीय जनता पार्टीची 63 जागेवर आहे.
63 जागेवरती आमची तयारी आहे. मागच्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर भाजपचे 23 सदस्य होते आणि शिवसेनेचे उबाठाचे आमच्याकडं 4 ते 5 सदस्य आलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 28 जागेपर्यंत आमचे सदस्य सध्या आहेत आणि अध्यक्ष बनवायला फक्त आणि फक्त 32 जागा लागतात. 4-5 जागा आम्ही कमी होतो. आम्ही महायुतीच्या साठी प्रयत्न जरूर करू, पण योग्य सन्मानपूर्वक युती झाली पाहिजे.
नक्कीच हे होते Bhagwat Karad. आणि पुन्हा एकदा जिल्हा परिषद निवडणूक जी होणार आहे, काल तिचा बिगुलही वाजला त्या निवडणुकीचा, आणि महापालिकेत ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं पुढे आमचा महापौर व्हावा अशी बाजू धरून ठेवली होती आणि उद्या मतदान होणारे निकालही लागतील आणि भारतीय जनता पार्टी मोठ्या आकडा घेऊन समोर येईल असं भारतीय जनता पार्टीला वाटतं. महापौर आमचाच होईल. तसेच जिल्हा परिषद निवडणुकीतही आमचे गेल्या वेळेस सदस्य जास्त होते. आमच्याकडं शिवसेना, तत्कालीन शिवसेनेचे 4-5 सदस्य आलेले आहेत. त्यामुळे जो आकडा बहुमताचा आहे तो आमच्याकडे या जिल्हा परिषद निवडणुकीत येईल. आणि सन्मानपूर्वक जर चर्चा झाली, युतीची चर्चा झाली तर आम्ही युती करण्यास तयार आहोत. असं एकदा पुन्हा वाटाघाटा चालणार आहेत, परंतु भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा एकटं लढण्याच्या मूडमध्ये Bhagwat Karad यांच्या बोलण्यावरून दिसते. कॅमेरामॅन अमित आडेसह संजय सर्वोदय, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.